ही आम्ही पावसाळ्यात भेंडीची झाडं लावली होती, तर आता याला भेंडी खूप छान आलेली आहेत आणि ही गावठी भेंडी आहेत, चवीला खूप सुंदर असतात आणि रंगही खूप छान दिसतो या भेंडींचा. इथे काही गवारीची देखील झाडं आहेत. तर आपण आता मिक्स भाजीसाठी यातील काही गवार, भेंडी आणि अजून काय काय भाज्या मिळतात त्या बघूया. चला आपण काढूया आता.
किती छान भेंडी आहेत बघा, मस्त, किती सुंदर दिसत आहेत ना भेंडी ही. आवाज येतोय. वा, काय भेंडी आली मस्त. हे गवारीची पण एक 2-3 झाडं आहेत, तेही बघा किती छान याला गवारी आलेली आहे. दोन काल पाऊस खूप जास्त पडला त्यामुळे झाड थोडं पावसाने झोडपलं गेलं आहे. गवार बघा किती मस्त, काय सुंदर दिसत आहेत, वा मस्त. आपण ही गवार पण काढूया थोडी आता, अगदी मोठी मोठी गवार आहे, सुंदर, मजा वाटते काढायला. हे बघा अशा प्रकारे आपल्याला एवढी भेंडी मिळालेली आहे आणि एवढी आपल्याला गवार मिळाली आहे. तर छान कोवळी कोवळी भाजी आपल्याला मिळाली आहे. तर आता मी मिक्स भाजी मी करणार आहे याची, त्यामुळे हे थोडे थोडे भाज्या ज्या मला मिळत आहेत ते मी गोळा करते आहे.
इथे आमचं श्रावण घेवड्याचं झाड आहे. तर या झाडाला आता नुकती फुलं यायला लागलेली आहेत आणि अगदी कमी प्रमाणात शेंगा आता आलेल्या आहेत. तर आता म्हणजे नुकती सुरुवात झाली आहे घेवडा यायची. तर एक थोड्या एक मला 10 एक शेंगा मिळाल्यात घेवड्याच्या, तर त्या मी काढते आहे मिक्स भाजीसाठी. आता भरपूर फुलं आली आहेत. आता ह्यानंतर घेवडा छान येणार आहे. ही बघा फुलं किती सुंदर आलेली आहेत. हे बघा मला एवढ्या शेंगा घेवड्याच्या मिळाल्या आहेत, तर त्या मी आता मिक्स भाजी.
नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मिक्स भाजी. तर आमच्या बागेतून मी जे या पावसामध्ये आम्ही काही भाजी लावली होती, तर त्या काही भाज्या मी काढून आणलेल्या आहेत आणि त्याची आज आपण मिक्स भाजी बनवणार आहोत. तर पितृपक्षामध्ये मिक्स भाजी बनवली जाते. तर मी माझ्या घरी सर्व पितृ अमावस्येला ही भाजी बनवते. तर प्रत्येक ठिकाणी थोडीफार पद्धत वेगळी असू शकते. तर ही पितृपक्षातली जी भाजी आहे मिक्स भाजी, ती मी ज्या पद्धतीने बनवते त्याच पद्धतीतली भाजी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर आपण आता ही जी मिक्स भाजी करणार आहोत त्यासाठी आपण ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर ही भेंडी आहे, कापून घेतली आहे मी, ही गवार आहे, हे पडवळ आहे, हा श्रावण घेवडा आहे, हा भोपळा आहे आणि हा टोमॅटो आहे. तर ह्या आपण 5 प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी मला आता एक वाटण लागणार आहे या भाजीसाठी. तर हे वाटण आहे, तर हे ओलं खोबरं आहे, हे आलं आहे, अद्रक, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि हे थोडंसं जिरं आहे. तर मी हे एक वाटण करून घेणार आहे हे भाजीसाठी. तर आपण आता सर्वप्रथम वाटण करून घेऊया. चला गॅस ऑन करूया आणि आपण भाजी करायला सुरुवात करूया. आपण तेल घालणार आहोत. चला तेल आपलं गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये मोहरी घालूया, जिरं घालूया. त्यानंतर आपण हे टोमॅटो घालूया. आपण टोमॅटो मॅश होण्यासाठी, आपण पटकन मॅश होण्यासाठी आपण हा थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे आपण टोमॅटो पटकन मॅश होईल. परतून घेऊया, अगदी मऊ व्हायला पाहिजे टोमॅटो. टोमॅटो छान आपला मॅश झालेला आहे, म्हणजे मऊ झाला आहे आपला टोमॅटो. तर आपण आता ह्यामध्ये वाटण जे मगाशी आपण वाटलं होतं मिक्सरला ते आपण घालून घेऊया. ते थोडंसं परतून घेऊया वाटण देखील. आता वाटण पण आपण छान आता परतून झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता हे थोडं लाल तिखट घालूया. त्यानंतर आपण हे थोडी हळद घालूया, आता हिंग घालूया. आणि आता सर्वप्रथम आपण आता त्याच्यामध्ये ही भेंडी आहे ही घालूया. तर एक एक करून आपण सगळ्या भाज्या आपण आता परतून घेऊया. हे पडवळ आहे, ही थोडी गवार आहे, गवार घालूया. आणि हा भोपळा. अशा प्रकारे आपले 5 भाज्या आपल्या झालेल्या आहेत. आपण छान हे मिक्स करून घेऊया. तर आपण हे छान ही भाजी परतून घेतलेली आहे, मिक्स भाजी. आणि हे थोडं दही आहे ते मी आता याच्यामध्ये घालून घेते भाजीमध्ये. आणि आता परत हे आपण परतून घेऊया आणि पाणी थोडंसं घालून अगदी आपण ती शिजवत ठेवूया. एक 15 मिनिटांमध्ये ही भाजी छान अशी मऊ शिजते. दहीमुळे याला चव खूप छान येते, अशी आंबटसर चव येते मस्त. चवीला ही भाजी खूप सुंदर लागते दही घातल्यामुळे. त्यामुळे तुम्ही नक्की भाजी करताना आतमध्ये दही घाला, त्यामुळे चव सुंदर येईल. आता आपण थोडं पाणी घालूया.
आता झाकण ठेवून एक 15 मिनटं वरही आपण झाकणावर देखील पाणी ठेवणार आहोत, कारण जास्त पाणी आता आपण घातलेलं नाही आहे, कमी पाणी घातलं आहे, त्यामुळे आपण आता थोडं वर झाकणावर जो पाणी जवळ ठेवूया. चालेल, थोडंसं आपण मीठ मगाशी घातलेलं आहे, आता थोडं मीठ घालूया पुन्हा. आणि ही भाजी आपण आता झाकून ठेवूया. एक 10 मिनिटांनी आपण एकदा चेक करूया. जास्त पाणी वापरलेलं नाही आहे, थोडं पाणी घातलं आहे आणि 10 मिनिटांनी आपण चेक करूया. आणि या झाकणाच्या वरती देखील आपण थोडं पाणी घालूया, म्हणजे भाजी आपली छान शिजेल. 10 मिनिटांनी आपण चेक करू. चला आता आपण भाजी चेक करूया. 10 मिनिटं आपली झालेली आहेत. हे बघा किती भाजीला सुंदर रंग आलेला आहे आणि सुगंध पण एवढा छान सुटला आहे, मस्त वा. आणि आपली भाजी अगदी मस्त शिजलेली आहे. तर आपण आता ही भाजी काढून घेऊया. ही बघा कशी सुंदर शिजली आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, अशी ही भाजी करायची आहे. तर आपण आता गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. अशा प्रकारे भाजी मी काढून घेतलेली आहे सर्विंग बोलमध्ये. तर आपण त्याच्यामध्ये आता कोथिंबीर थोडीशी सजावटीसाठी घालूया आणि भाजी आपण आधी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. मिक्स भाजी अतिशय सुंदर दिसते आणि सुगंध देखील सुंदर घरामध्ये दरवळतो आहे. तर तुम्ही देखील अशी मिक्स भाजी करून बघा. तर जास्त करून मी ही सर्वपित्री अमावास्या आहे त्या दिवशी मी अशी भाजी बनवते. तर प्रत्येकाची बनवण्याची पद्धत थोडी वेगळी असू शकते, पण मिक्स भाजी पितृपक्षामध्ये बनवतात. तर मी ही बनवलेली भाजी जर आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.